आता ह्यांना कोण विकत घेणार? मी कशी जाऊ आता शाळेत?
मान्सूनपूर्व पावसानं राज्यात धडाका लावलाय. या पावसामुळं ऐन पीक काढणीच्या हंगामात पिकांची नासाडी होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय. यातच बीडच्या आष्टी तालुक्यातील शिंदेवाडी येथील महेश दरेकर यांनी 3 एकरमध्ये गेल्या 5 महिन्यांपूर्वी कांदा लागवड केली होती. आज कांदा शेतात काढून ठेवला, कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचा होता, पण गेल्या 6 दिवसांपासून सतत अवकाळी पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे महेश दरेकर यांच्या शेतातील जवळपास 300 गोणी कांदा अक्षरशः वाहून गेलाय. कांद्याचा अक्षरशः चिखल झालाय. भर पावसात संपूर्ण कुटुंब कांदा गोळा करते. यात दरेकर कुटुंबातील 6 वर्षांची चिमुकली सुद्धा आपल्या कुटुंबाला हातभार लावत कांदा गोळा करते. प्रगतीला वाटतंय की कांदा विकल्यावरती माझे पप्पा चप्पल घेऊन देतील, शाळेची फीज भरतील. पण आज महेश दरेकर यांच्या हातात कांद्याचे पैसे येण्याऐवजी फक्त कांद्याचा चिखलच हाती लागतोय.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरतो आणि तुला नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. तुझे कांदे वाहून गेलेत पाण्यात. तुला साहेब, मला आमची तुम्ही मदत करा. हे बघा, आमचे कांदे असे झाले. आता ह्यांना कोण विकत घेणार? मी कशी जाऊ आता शाळेत? साहेब, तुम्ही काय करता? आम्हाला मदत करा.
आमचा सगळा कांदा शेतात 3 एकर होता. त्याला खर्च सगळा मिळून 80-90 हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता. शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ, त्याचं बी बी कुठून आणणार, काय करणार? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.